gr वरून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांनी मुख्यमंत्री फडणवीस आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती गंभीर आरोप केले. इयत्ता पहिलीपासून हिंदीची सक्ती करण्याचा निर्णय हा reshimbagh मध्ये झाला. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना याची माहितीच नव्हती असा दावा harshvardhan sapkal यांनी केलाय. dada bhuse यांना अंधारामध्ये ठेवून फडणवीसांनी त्यांच्या खांद्यावरून बंदूक चालवली असंही सपकाळ म्हणाले. जनमताची चाचपणी हाच gr मागचा मूळ उद्देश होता असं सुद्धा सपकाळ यांचं म्हणणं आहे. तर सपकाळ यांच्या आरोपांवरती उत्तर देताना नया है वह असा मिश्किल टोला मुख्यमंत्री फडणवीसांनी लगावला.
हा चाचपडणी होती की या विषयाच्या अनुषंगानं काय समाज कसा रिॲक्ट करतो हे त्यांना तपासून बघायचं होतं आणि भारतीय जनता पक्षाला त्यांचा अजेंडा पुढे नेण्याच्या अनुषंगानं वातावरण तयार झालं का नाही झालं हेही बघायचं होतं. dada bhuse यांना काही याच्या संदर्भातली माहिती नव्हती. हा त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून चालवलेली ही गोळी होती. यामध्ये सर्वे सर्वा जे होते ते devendra fadnavis होते आणि devendra fadnavis आणि तो जो काही अधिकारी होता रेघोट्यावार याची हे कठपुतली होते. नागपूरच्या reshimbagh आतून याची सर्व सूत्र हलत होती आणि दोन उपमुख्यमंत्री जे आहेत हे केवळ बघ्याची भूमिका घेत होते.
मला असं वाटतं की हर्षवर्धन काय नाव तुमचं? सपकाळ यांच्याबद्दल मी एवढंच म्हणेल, नया है हो. मला असं वाटतं की हर्षवर्धन काय नाव तुमचं? सपकाळ यांच्याबद्दल मी एवढंच म्हणेल, नया है हो.
पुढची बातमी बघूया. ठाकरेंच्या शिवसेनेमधल्या कार्यपद्धतीवरती नाराजी व्यक्त करणाऱ्या नेत्यांची